300 रुपये किलोनी आहे काश्मीरी मिरची, एक नंबर क्वालिटीची, म्हणजे अनिगिरी जी मिरची आहे. मागच्या वेळेपेक्षा जरा आता स्वस्त झाले. ॲक्च्युली मागच्या वेळी मी घेतले त्याच्यापेक्षा जास्त कमी झाले. मला वाटलं की वाढतील रेट, पण आणखीन कमी झाले. बेडगी मिरची पण काहीतरी 200 रुपये किलो आहे. मिरची पण, बेडगी मिरची पण स्वस्त झाली. ही लवंगी आहे, लवंगी पण काहीतरी 200 रुपये किलो झाले.
चॅनलचा हे फायदा झाला की म्हणजे प्रचारच झाला आमचा.
अच्छा.
हा, जे आमचा जे धंदा होता ना ते 40% वाढला अजून.
अच्छा.
नाही, ते एकदम छान आहे चॅनल आणि आमचा तरी फायदा झाला त्यांच्या हिशोबाने.
अच्छा, चांगलं आहे.
हां.
कोणाचा तरी फायदा होता आपल्या चॅनलमधून किंवा आपल्या व्हिडिओमधून, तर हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. बापरे, एवढे नंबर आहेत. इकडे गॅस आहे, गॅसचीच ॲक्च्युली मशीन आहे आणि इथून गरम गरम होतात सगळ्या मिरच्या, गरम केल्या जातात, भाजल्या जातात. आणि समोर दळायची मशीन आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे nita, nita फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आता मी चाललेली आहे ठाण्याला. ठाण्याला मी मसाला बनवायला चाललेली आहे. ॲक्च्युली माझा मसाला 2-3 महिन्यापूर्वीच झाला, पण माझ्या आईचा मसाला करण्यासाठी मी चालले पुन्हा एकदा ठाण्याला. ती येणार होती पण तिला वेळ नव्हता, म्हणून मी एकटीच चालले तिचा मसाला बनवायला. तर म्हटलं चालले तर पुन्हा एकदा तुम्हाला मार्केट दाखवते ठाण्याचा. सध्या रेट काय आहेत मे महिन्यामध्ये मिरचीचे, तर दाखवते तुम्हाला. तर चला आता <clears throat> ठाण्याला निघते आणि तिकडचं मार्केट दाखवते तुम्हाला. चला मंडळी. तर आता मी आलेले आहे मार्केटला, ठाणा मार्केटला. दाखवते मार्केट. बऱ्याच जणांनी बघितलं पण असेल, तरी पण जो नवीन व्हिडिओ बघते हा त्यांना पण दाखवते हा मार्केट कसं आहे. इकडे मिरच्यांची सगळी गरम मसाल्याची दुकान आहेत. काय भाव आहे लवंगी मिरचीचं?
300 रुपये किलो.
300. काश्मीरी
काश्मीरी 400 वाली आहे, 350 वाली आहे, चांगल्या वाली एकदम क्वालिटीची आहे.
ही अनगिरी 400, 450. अख्खा गरम मसाल्याचा काय रेट आहे? पाव किलो 250 रुपये. ओके, 1000 रुपये 1 किलो.
1000 रुपयाला किलो. धन्याला पाहिजे तो 800, 800 वाला पण आहे.
ओके. हो हो हो, कसे आहात? मस्त ना? हो, व्हिडिओ काढते पहिले नंतर. कसे आहात सगळे? मजेत ना? हा, कोणाचं?
आता याच्यानंतर 5 किलो बांधणार.
हो का? <laughs> तर आता मसाला मार्केटला आलेली आहे मी. मिरचीचा भाव दाखवते काय आहे तो. बापरे, एवढा ऊन लागतोय ना, खतरनाक ऊन लागतोय, एकदम चांगलाच ऊन लागतोय. आता मी पोहोचलेले आहे मसाला मार्केटला, ठाण्याच्या मसाला मार्केटला, जिथून मी मागच्या वेळी मसाला घेतलेला, तर तिथूनच आता मी पुन्हा एकदा मसाला बनवायला आले. मागच्या वेळी जर कोणी व्हिडिओ बघितला असेल तर बरेच जण विचारत होते कुठून ताई मसाला बनवला, तर या दुकानातून, ज्या दुकानातून मी मसाला बनवला तो दुकान तुम्हाला दाखवते. हा आहे संजिरी मसाला सेंटर, इथून मी मसाला बनवला. बोर्ड दाखवते पूर्ण एकदा. महात्मा फुले बाजारपेठ, मोहम्मद अली रोड, ठाणे. तर इथे मी मसाला बनवला आणि आता पुन्हा एकदा इथेच मसाला बनवायला आले मी. हे आहेत संजिरी मसाला सेंटरचे ओनर. तर मागच्या वेळी मी व्हिडिओ बनवला, त्याच्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला?
म्हणजे लोक फोन करायचे आम्हाला आणि दुकानात यायचे आणि मसाला त्यांना म्हणजे आम्ही दाखवायचो आणि पटापट ते घेऊन जायचे. त्यांना आमच्या दुकानामध्ये ते सर्व स्वस्त वाटलं.
हां. आणि आपल्या चॅनलचा तुम्हाला काय फायदा झाला?
चॅनलचा हे फायदा झाला की म्हणजे प्रचारच झाला आमचा.
अच्छा.
हा, जे आमचा जे धंदा होता ना ते 40% वाढला अजून.
अच्छा.
त्याच्यामध्ये आमचा फरक आला धंद्यामध्ये.
हां.
आणि आतापर्यंत आम्हाला फुरसत नाही.
हां ना.
असं आम्हाला वाटतं की बाबा आता बस आहे, बस झालं पाहिजे मग.
<laughs> मग काय बोलाल चॅनलबद्दल आपल्या?
नाही, ते एकदम छान आहे चॅनल आणि आमचा तरी फायदा झाला त्याच्या हिशोबाने.
अच्छा, चांगलं आहे.
हां.
कोणाचा तरी फायदा होता आपल्या चॅनलमधून किंवा आपल्या व्हिडिओमधून, तर हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. सो मागच्या वेळी जो व्हिडिओ बनवला त्याच्यामुळे भरपूर इथे आपले सबस्क्रायबर आले किंवा बरेच फॅमिली मेंबर आले आणि यांच्याकडून मसाले किंवा वगैरे काही मिरच्यावर सगळं घेऊन गेले. आणि त्यांनी तर सांगितलंच आहे खूप छान फायदा झाला किंवा त्यांना ग्रो झाली त्याच्यामध्ये. तर फायदा कोणाचाही हो, व्हिडिओचा, माझ्या व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश असतो की समोरच्याचाही फायदा हो आणि आपले जे फॅमिली मेंबर आहेत, आपले जे व्ह्युअर्स आहेत, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना फायदा व्हायला पाहिजे. तर thank you सगळ्यांना, यांना पण सपोर्ट केल्याबद्दल आणि मलाही सपोर्ट केल्याबद्दल. तर चला आता आपण मसाला कसा मिरच्या घेते मी आणि मसाला कसा बनवते ते पण दाखवते मी तुम्हाला. मिरचीची लिस्ट काढलेली आहे, सगळं सामान वगैरे पडून 6.5 किलोचा जवळजवळ मसाला बनवते मी. आणि मी आता लिस्ट बनवली, काय काय लागणार काय काय टाकणार दाखवते तुम्हाला. तर काय काय मिरच्या, कुठल्या कुठल्या मिरच्या घेतल्या ते. ही कुठली काश्मीरी मिरची आहे ना? हां, काश्मीरी मिरची आहे. काश्मीरी मिरची मी जवळजवळ 1.5 किलो घेतले आणि ही एक नंबर क्वालिटीची काश्मीरी मिरची आहे. हां, 300 रुपये किलोनी आहे काश्मीरी मिरची, एक नंबर क्वालिटीची म्हणजे अनिगिरी जी मिरची आहे. मागच्या वेळेपेक्षा जरा आता स्वस्त झाले, ॲक्च्युली स्वस्त झाले ना रेट आणखीन कमी झाले. मागच्या वेळी मी घेतले त्याच्यापेक्षा जास्त कमी झाले. मला वाटलं की वाढतील रेट, पण आणखीन कमी झाले. मग गरम मसाल्याचे रेट तेच आहेत, फक्त मिरच्यांचे रेट थोडे आणखीन घसरलेत.
इकडे वजन होतंय प्रत्येक जेवढी जेवढी मिरची घेतली जाईल त्याचं वजन आहे. आता ही जवळ काश्मीरी मिरची 1.5 किलो घेतली तर तेवढा 1.5 किलो वजन एवढा वजन करतील आणि त्याच्यानंतर त्याच पॅकेटमध्ये पिशवीमध्ये दुसरी मिरची टाकली जाईल. एका याच्यामध्ये सगळं सामान भरतायत, म्हणजे सगळ्या मिरच्या भरतायत, कारण दळायचं इथंच आहे मला. आता ही 1.5 किलो संकेश्वरी मिरची आहे. संकेश्वरी मिरची काय रेट आहे? 300 रुपये किलो आहे. संकेश्वरी पण 300 रुपये किलो आहे. हा 1.5 किलो बेडगी मिरची आहे. ही बेडगी मिरची आहे. आणि बेडगी मिरचीचा काय भाव आहे? बेडगी मिरची पण काहीतरी 200 रुपये किलो आहे. मिरची पण बेडगी मिरची पण स्वस्त झाली मला वाटते. मागच्या वेळी मी 300ने घेतली, 300 का 350 घेतलेली मला वाटतं आता. आणि ही कुठली आहे?
लवंगी.
ही लवंगी आहे. लवंगी पण काहीतरी 200 रुपये किलो झाले. आणि दुसरी एक पटना एक मिरची घ्यायची आहे ही, तर ही पण काहीतरी 200 रुपये किलोच आहे. आणि इकडे मिरच्या बघू शकता, इथे डेके वगैरे मोडलेले सगळ्या मिरच्या आहेत. आपल्याला डेके मोडण्याचं काही टेन्शन नाही. आणि इथूनच मिरच्या भाजून आणि बाजूला इकडे भाजायचं पण आहे, दाखवते मी तुम्हाला नंतर. भाजून नंतर मग दळून घेऊ शकता किंवा डायरेक्ट पण दळू शकता. मागच्या वेळी मी डायरेक्ट दळून घेतलेला, आता मी भाजून घेणार आहे. बरेच जण म्हणत होते की भाजून घेत जा म्हणजे मिरच्या भाजून नंतर जर मसाला बनवला त्याचा तर तो चांगला टिकतो, म्हणून मी यावेळी भाजून घेते. मागच्या वेळी पण छान होता मसाला, डायरेक्ट दळला तरी काय तो काय खराब नाही झाला, चांगला मसाला आहे. अजून कलर पण खूप छान आहे मसाल्याचा आणि चव पण खूप छान आहे मसाल्याची. पटना आहे ना, पटना मिरची आहे. मिरच्या कशा असतात किंवा कशा चवीच्या वगैरे असतात, तर त्या मागच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितला, त्याची लिंक मी खाली देते डिस्क्रिप्शनमध्ये, तर त्याच्यामध्ये सगळं सांगितलेलं आहे की मिरच्या कशा ओळखायच्या किंवा मिरच्या कुठल्या चवीच्या असतात, कलरच्या कुठल्या असतात, या सगळ्या गोष्टी मी मागचा जो व्हिडिओ केलेला आहे मिरचीचा त्याच्यामध्ये पूर्ण क्लिअर म्हणजे इन्फॉर्मेशन देऊन व्यवस्थित क्लिअर सांगितलेलं आहे. तर तो व्हिडिओ नक्की बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी माहिती पडतील मिरचीबद्दल. तर आता इथे जवळजवळ माझ्या सगळ्या मिरच्या भरून झाल्यात. आता गरम मसाला भरतोय आणि त्याच्यानंतर मग कुटायला मसाला भाजायला देतोय, सॉरी मिरच्या भाजायला देतोय. 300 ग्राम अख्खा मसाला आहे, प्युअर अख्खा मसाला. आणि हे धणे आहेत.
ये धनिया पाव किलो.
धणे किती आहेत? पाव किलोच्या वर 300 ग्राम असेल ना? अच्छा सॉरी, पाव किलो धणे आहेत. आणि राई जवळजवळ पण 150 ग्राम राई आहे.
राई 200 ग्राम, 200 ग्राम,
200 ग्राम राई आहे का? अच्छा, 200 ग्राम राई आणि हळकुंड 50 ग्राम हळकुंड आहेत.
50 ग्राम.
तर हा बाकीचा इतर मसाला आहे.
ये मिर्ची में डाल के मिर्ची में।
हे सगळं मिरचीत मिक्स करायचं आहे मसाला भाजून. तर इथे मला आपले सबस्क्रायबर भेटले, ते दाखवते मी तुम्हाला, त्यांची ओळख करून दाखवते. कलर्स मराठीवर जो प्रोग्राम आहे कन्यादान, त्याच्यामध्ये ही मुलगी आपली, काय तुझं नाव?
माझं नाव तनिष्का हर्षवर्धन वानखेडे.
अरे वा, मग कसं वाटलं काम करून? ऍक्टिंग करते तू?
हा.
हा, ऍक्टिंग करते ती आणि सिरियल मध्ये काम करते ऍक्टिंगचे.
हा, आता पिक्चर मध्ये. आता चला हवा येऊ द्यावर आमची ऑडिशन होती.
अच्छा,
हा, तर तिकडे गेली काश्मीरा.
चला हवा देवा मध्ये, चला हवा देवा म्हण त्याच्यामध्ये पण गेलेली ऑडिशनला. मस्त का, छान काम करतेस, मस्त. पुढे जा अजून काम करून. हा का, शुभेच्छा तुला पण माझ्याकडून.
हा.
तर तिची आई आहे. तर नाव काय ताई तुमचं?
रंजना.
रंजना नाव आहे.
ही पण त्याच्यामधलीच आहे. यांचं पण ऑडिशन झालेलं आहे.
अच्छा, तू पण आहेस का? तुमची मुलगी आहे का?
हा, बहिणीची मुलगी आहे.
आणि ही त्यांच्या बहिणीची मुलगी आहे. हिचं पण ऑडिशन झालेलं आहे चला हवा द्यामध्ये आणि सिरियलमध्ये पण काम करते. 5.5 किलो मिरच्या आहेत आणि जवळजवळ 1 किलो पूर्ण सगळा जो एक्स्ट्राचा मसाला आहे, राई, धणे, जिरे किंवा अख्खा मसाला पकडून हा पूर्ण 6.5 किलोचा थोडा थोडा 6.5 किलो थोडा वरती होते, म्हणजे जवळ 6.5 किलो म्हणजे पूर्ण दळून मिळून 6.5 किलोपर्यंत मसाला तयार होईल. हे मसाला चाललाय दळायला गल्लीमध्ये. गर्दी बघू शकता इकडे किती आहे. बापरे, एवढे नंबर आहेत. इकडे सगळे मसाले दळायला आणि भाजायला येतात. इकडे सगळे लाईन मध्ये बसलेत, नंबर लावलेत. आणि इकडे बघू शकता भरपूर नंबर आहेत, अजून कधी नंबर लागेल काय माहिती नाही. तर ही मशीन आहे भाजायची. इथे मसाला भाजला जातो. ज्यांना डायरेक्ट असा भाजून मसाला हवा असेल तर भाजून डायरेक्ट मिळतो, किंवा ज्यांना डायरेक्ट कुटायचा असेल तर डायरेक्ट कुटून पण मिळतो. जवळ 4 ते 5 किलो मसाला एक 5 मिनिटामध्ये दळून होतो. भाजायला थोडा वेळ लागतो पण दळून पटकन होतो, दळायला जास्त वेळ नाही लागत, फक्त भाजायला थोडा वेळ लागतो इथे. तर इथे 1 किलो मसाला भाजण्यामागे 1 किलो मिरचीचे 30 रुपये भाजायचे आहेत आणि 1 किलो मिरचीचे दळायचे पण 30 रुपयेच आहेत. हळद, धणे जे काय आहे, सगळ्याचे रेट एकच आहे, 30 रुपये किलोनी भाजून किंवा दळून मिळतात. तर इकडे गरम मसाला आणि मिरच्या सगळं टाकलं इकडे बघा या मशीनला. इकडे गॅस आहे, गॅसचीच ॲक्च्युली मशीन आहे आणि इथून गरम गरम होतात सगळ्या मिरच्या, गरम केल्या जातात, भाजल्या जातात. आणि समोर दळायची मशीन आहे. मग अशी तिकडे खूप गर्दी होती म्हणून या चक्कीला आले मी आता. इकडे थोडं कमी गर्दी आहे.
माझा भाजायला सॉरी भाजून झालाय, दळायला दिलाय. भाजायला थोडा वेळ लागला, दळून का पटकन होईल, 5-7 मिनिटामध्ये मसाला दळून होईल. तर झाला मसाला इकडे पटकन होऊन जातो ठाण्याला. घरी मम्मी बोलत होती, माझी आई बोलत होती घरी मी करते म्हणून, पण ते सुकवायला परत म्हणजे जी गिरणी आहे दळायची मसाल्याची ती खूप लांब आहे आणि जवळ 2 ते 3 दिवस तरी लागतात आमच्या त्या गावाला जर मसाला बनवायला गेला तर. आणि इथे बघू शकता एकदम 15-20 मिनिटामध्ये मसाला तयार होतो. म्हणजे गर्दी असेल तर वेळ लागतो, पण गर्दी नसेल तर एकदम पटापट म्हणजे दिवस जर काढला अर्ध्या दिवसामध्ये मसाला तयार होऊन जातो. जर सगळं ट्रॅव्हलिंग वगैरे पकडलं तर दिवसामध्ये एक म्हणजे आपला मसाला तयार होऊन जातो. तर इथे आपला मसाला तयार झालाय, फक्त 5 मिनिटामध्ये मसाला तयार झाला. बघू शकता माझा मसाला तयार झालाय. 6.5 किलो जवळजवळ मसाला आहे. तर बाकीचं आता काय जे काही सामान आहे ते घेते आता, उरले सुरलेलं. अख्खा गरम मसाला वगैरे घ्यायचा आहे, जिरं वगैरे घ्यायचं आहे. बघू शकता बरोबर 6.5 किलो म्हणजे मसाला झाला आहे. कारण थोडा भाजून वगैरे थोडा घट होतो मसाल्यामध्ये. 6.5 किलोचे थोडा वर होता, 100 200 ग्राम काहीतरी वर होता. नंतर हळद परत मी एक्स्ट्रा टाकली त्याच्यात. तर जवळजवळ 6.5 किलोचा हा मसाला तयार झाला आहे. मसाल्या व्यतिरिक्त हे म्हणजे माझ्यासाठी घेतलंय सामान. बडीसोप आहे पाव किलो, जिरा आहे, जिरा बघू शकता 570चा जिरा जवळजवळ 350ने दिलाय आणि चांगल्या क्वालिटीचा जिरा आहे एकदम. जिरा बघू शकता मस्त एकदम जिरा आहे. आणि हा अख्खा गरम मसाला आहे, 1.5 किलो गरम मसाला घेतलाय. या अजून सुक्या मिरच्या घेतल्यात मी, चटणीसाठी घेतल्यात एक्स्ट्रा वेगळ्या. अशा प्रकारे सगळं घेऊन झालंय माझं सगळं सामान इकडे ओके झालंय. मी निघते आता. चला भाई, thank you मसाला दिल्याबद्दल चांगला. चला चला, झालं माझं सगळं शॉपिंग झाले, निघते मी आता इकडे जाऊन. बघू शकता इकडे पण भरपूर मिरच्या आहेत. आणि आता माझं इथे झालेलं आहे सगळा मसाला वगैरे कुटून. आणि आता मी मार्केटमधून आता बाहेर पडते. सगळं झालंय ओके, सगळं सामान घेऊन. तर बघू शकता इकडे मसाला मार्केटमध्ये अजून भरपूर बाकीची पण भरपूर दुकानं आहेत, नवीन मिरच्या आहेत. माझा मसाला झालेला आहे, सगळं सामान वगैरे घेऊन झाला. जवळ 2-2.5 तास झाले इकडे येऊन, कारण गर्दी खूप होती त्याच्यामुळे जास्त थोडा वेळ लागला. तर आजचा हा माझा मसाला मार्केटमधला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.